इस्लामपूर तालुक्यातील वाघवाडी परिसरात मुंबईतील महिला डॉक्टरने आत्महत्या केल्याची खळबळजनक घटना मंगळवारी रात्री उघडकीस आली मृत डॉक्टरचे नाव डॉक्टर शुभांगी समीर वानखेडे वय चव्वेचाळीस असून त्या मुंबईच्या मुलुंड पश्चिम येथील रहिवासी होत्या मिळालेल्या माहितीनुसार डॉक्टर शुभांगी या मुंबईतील खासगी रुग्णालयात स्त्री रोगतज्ञ म्हणून कार्यरत होत्या गेल्या काही दिवसांपासून घरगुती कारणावरून त्यांचा कौटुंबिक वाद सुरू होता ज्यामुळे त्या मानसिक तणावात होत्या मंगळवारी सकाळी त्यांनी दवाखान्यात जात असल्याचे सांगून मोटारीतून घर सोडले परंतु त्यानंतर त्यांचा फोन बंद आला रात्री सुमारे साडेनऊच्या सुमारास वाघवाडीजवळ महामार्गावर त्यांच्या मोटारीच्या पाठीमागे एक महिला रक्ताच्या थारोळ्यात पडल्याची माहिती पोलिसांना मिळाली पोलिसांनी तत्काळ त्यांना इस्लामपूर उपजिल्हा रुग्णालयात हलवले मात्र डॉक्टरांनी उपचारापूर्वीच त्यांना मृत घोषित केले घटनेची माहिती मिळताच उपसभापती डॉक्टर नीलम घोरे यांनी या घटनेवर दुःख व्यक्त केले असून महिलांनी तणावातून बाहेर पडण्यासाठी संवाद साधावा असे आवाहन केले आहे सुशिक्षित आणि सुविध महिला सांगली इस्लामपूर वालवा या ठिकाणी राहणाऱ्या होत्या आणि तालुका वाढव्यामध्ये आणि त्या च्या हाताच्या नसा कापून त्यांनी त्या जखमी अवस्थेमध्ये पोलिसांना सापडल्या ही फार गंभीर घटना आहे कशामुळे एवढ्या त्या तणावाखाली गेल्या होत्या आणि काय परिस्थितीमध्ये त्यांनी ह्या त्यांना कोणी करण्यास भाग पाडलं काय झालेश चित्र स्पष्ट नाही आहे परंतु गेल्या काही महिन्यांमध्ये महिला डॉक्टरांच्या अशा प्रकारच्या आत्महत्या किंवा हत्या अनेक जिल्ह्यांमध्ये होत आहेत म्हणून मी उच्च विद्याविभूषित असे जे वैद्यकीय व्यावसायिक आहेत त्या सर्व कुटुंबाला विनंती करेन की आत्महत्या असेल किंवा हत्या असेल या संदर्भामध्ये काही तणाव असतील किंवा काही प्रश्न असतील तर स्वतः ती डॉक्टर असले तर त्यांनी समुपदेशकांची मदत घेणं आवश्यक आहे तसंच सांगली पोलिसांना पण आम्ही संपर्क केलेला आहे आणि उपसभापती कार्यालयाच्या मार्फत या घटनेमध्ये जे काही सत्य असेल ते समोर यावं आणि यामधल्या घटना अशा परत घडू नये की दृष्टिकोनातून पावलं उचलली जाणं आवश्यक आहे